लोकशाही मध्ये त्या प्रक्रियेमध्ये मतदानाच्या प्रक्रियेमध्ये शून्य पूर्णांक शून्य पूर्णांक एक जरी असेल तरी तुम्हाला मतदानाची प्रक्रिया बदलावी लागेल कारण का जगातली लोकशाही टिकवण्यासाठी त्या प्रक्रिया पारदर्शक असणं ही गरज आहे आता ह्या प्रक्रियेबद्दलच लोकांच्या मनात शंका आहेत आमच्या तर आहेत तर लोक पण बोलायला लागले ट्रान्सपरन्सी ठेवा ना तुम्ही म्हणता ना कि मतदान बरोबर झालंय तर वरती सह्या केलेल्या चिठ्ठ्या आहेत ना त्या मोजा लगेच टोटल लागेल पण निवडणूक आयोगाने तोंड उघडलं तों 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 पाहिजे की तेरा टक्के वडील मतं वाढली कशी तेरा टक्के म्हणजे एकंदर मतदानाच्या एक चतुर्थांश वन फोर्थ वन फोर्थ मत एका तासात वरतात म्हणजे आठ नऊ तासामध्ये थ्री फोर्थ आणि एका तासामध्ये वन फोर्थ तेरा टक्के मतदानात वाढ होते हे कशी शक्य आहे तुम्ही जे सेवन्टीन सी फॉर्म दिलेत आणि मतांची बेरीज जुळतच नाहीये मग सेव्हन्टीन सी फॉर्म दिवसभर कशाला त्या एजंटला बसवून ठेवता प्रक्रियेमधलं काहीच जुळत नसेल त्याचं तरी उत्तर द्या ना बाहेर येऊन निवडणुकी आयोगाने बाहेर यावं उत्तर द्यावं हे कॉम्प्युटर आहे वन प्लस वन टू टू प्लस टू फोर थ्री प्लस थ्री सिक्स थ्री प्लस थ्री सेवन ना होत अपेक्षा काय आहे की बटन दाबलं गेली एक मत पडलं बटन दाबलं गेली दोन मत पडलं पण तीन मतं दाबल्यानंतर सात मतं पडली असं जर येणार असेल कुठेतरी काहीतरी घोटाळा आहे ना हॉस्टल मध्ये तुम्ही पुढं दाखवतात मात्र ईव्हीएम मध्ये पोस्टल हे सच्चे असतात ईव्हीएम हे सगळं मॅनेज झालेलं हे दिसतं ना सगळीकडे पोस्टलमध्ये एमवी आघाडीवर आहे मग ते काही वेडे लोक आहेत का पोस्टल मधून बॅलेट टाकणारे असं आहे दुसरी गोष्ट आहे की तुमचं कोणाच लक्ष गेलं नाही केअर टेकिंग चीफ मिनिस्टर असं भारतात कधी इतिहासात ऐकलंय का म्हणजे मला आश्चर्य वाटत प्रेसचही मला आश्चर्य वाटत की हा संविधानिक मुद्दा आहे असेंब्ली डिझॉल्व्ह झाली सव्वीस तारखेला तुम्हाला हाताळता येत नाहीत द पॉवर गोज इन टू द हँड ऑफ द गव्हर्नर राष्ट्रपती राजवट लागू होते मग महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट का लागू झाली नाही म्हणजे तुम्ही संविधानाला पायदळीच तुडायचं तुडवायचं ठरवले भारताच्या इतिहासामध्ये अनेक वेळा अनेक सरकार बरखास्त झाली अनेक सरकारांच्या इलेक्शन मुदतीनंतर झाल्या पण पर आजपर्यंत कुठेही केअर टेकिंग चीफ मिनिस्टर नावाचा शब्द आलेला नाही त्याचं उत्तर आम्हाला हवंय आणि पण राष्ट्रपती कार्यालय कार्यालयाकडनं आणि गव्हर्नर कार्यालय कार्यालयाकडनं आहे क्रूर चेष्टा आहे गेल्या काही दिवसापासून काळजी होऊ काळजी होऊ असत काळजी वाहून आवाचा चीफ मिनिस्टरच नसतो असेंब्लीच डिझॉल्व्ह झाली सव्वीस तारखेला त्यांची मुदत संपली एक तारखेला अभिभाषण झालं होतं माझा त्याच्यावरही विश्वास नाही आहे सव्वीस तारखेला तुमची मुदत संपल्यानंतर सव्वीसला बारा वाजता राष्ट्रपती राजवट लागायला लागू करायला पाहिजे होती आज किती दिवस झाले ही काय चूक मुख्यमंत्र्यांची नाही आहे ही चूक राष्ट्रपती आणि गव्हर्नरची आहे तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना मूर्ख बनवतात कायदा नावाची काही गोष्ट आहे की नाही आणि तुम्ही कुठल्याही कायदे तज्ञाला विचारा की हे मी चुकीचं बोलतोय का असं आहे की मार्कडवाडीमध्ये तिथल्या लोकांनी लोकशाही पद्धतीने आमचं गाव कोणाला मतदान करत आहे हे दाखवण्यासाठी म्हणून बॅलेट द्वारे मतदान करण्याचं ठरवलं ह्याच्यात कोणाला अडचण आहे का तिथे काही दंगा होणार होता का तिथे कोण कोणाच्या विरोधात होत का सगळं गाव शांतपणाने ते करणार होत या सरकारला आणि या निवडणूक आयोगाला एवढी भीती का वाटली तुम्ही ते करू नका करूच नका आम्ही करू आमचा तो लोकशाहीचा अधिकार आहे तुम्ही दाबू शकत तुम्ही दाबताय कारण सत्य बाहेर पडेल मी इंजिनियर ते मला माहिती महादेव मला त्याच्यावरती काही बोलायचं नाहीये हे मेन मुद्दे आहेत कारण जो मारीचा मुद्दा आहे याच्यात स्पष्ट होत की गव्हर्नमेंट सत्य बाहेर पडेल म्हणून हे प्रकरण होऊ देत नाही हा दिय आहे ना सर नवीन सरकारचा शपथविधी उद्या होणार आहे देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे विरोधकांना विधिमंडळ मंडळ ते तुमच्याकडनं कशामध्ये शुभेच्छा असणार आहे फडणवीस मंडळ विधिमंडळ गटविचार हे बघा महाराष्ट्राची प्रत्येक समस्या ही शेतकऱ्याची असो मजुराची असो मध्यमवर्गीयांची असो झोपडपट्टी धारकांची असो आता मी तुम्हाला सांगतो आजचा धक्कादायक बातमी एक, बात एक एप्रिलपासून बिलांमध्ये इलेक्ट्रिसिटी बिलांमध्ये प्रचंड वाढ होणार आहे प्रचंड वाढ होणार आहे आता काय सरकार आलं ना पाच वर्षांनी बघू लाडक्या बहिणींचे नवीन नवीन कायदे करून लाडक्या बहिणी कशा कमी होतील याची देखील तजवीज करण्यात येत आहे झाली आता काय करायचंय पण आम्ही लाडक्या बहिणीचा एकही पैसा कमू कमवू कमी करू देणार नाही वेळ आलीस तर महाराष्ट्र बंद करू पण एकही रुपया आम्ही आमच्या लाडक्या बहिणीच्या खिशातला तुम्हाला काढू देणार नाही आता अटी शर्ती आता शर्तींवरती पहिल्यांदा पैसे देण्यात आले त्याच अटी शर्तींवरती तुम्हाला कायम पैसे द्यावे लागतील आधी विचार आधी विचार का नाही केला बहिणींची मत घेऊन झाल्यावर विचार करत का आता आता द्या आता द्यावच लागेल कसं नाही देणार मंत्रिमंडळ पुष्पगुच्छ घेऊन जाणार आहे मी लपून बिपून जाणार नाही या बघा मी ते पुष्प उच्च दे मला अजून काय आमंत्रण आलेलं नाही आमंत्रण आल्यावरती विचार करू द्या अजून ते झालेलं नाही ना झाल्यावरती भेटून शुभेच्छा देत